मायबापांच्याकडे पाहत पाहत भरधाव दिशेने निघतात, पण तो 1 रुपयाची पुडी कमवण्याकरता, घाम गाळण्याकरता, कष्ट करण्याकरता कधीतरी मायबापांचे हात पहा तुम्ही. ज्यांचे जे पुत्र मायबापाच्या आणि सेवेकरता रत झालेले, जे स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागे, तुकोबाराय शब्द उच्चारतायत, आपुलिया हिता जो असे जागता. ज्या अर्थी जागता बोलतात त्या अर्थी नक्कीच आपण कुठंतरी झोपलेलो आहोत. महाराज तुम्ही म्हणाल झोपलेलो आहोत म्हणजे इथं कोणी तर झोपलेला दिसत नाही, पण स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जाग राहण्याकरता आणि जाग करण्याकरता पहिली पायरी जी आहे ती पहिली पायरी जर कोण असेल तर मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. महाराज म्हणतात जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीवाचा पहिला गुरु जर कोण असेल तर ती माय असते, ती माता असते, बरोबर ना? म्हणून शास्त्रकार सांगतात, अनेक साधू संत सांगतात, पहिलं नाव आईचं म्हणजे मातेचं, जिथं बघावं तिथं मातेचं नाव पहिलं घेतलेलं आहे. धन्य माता पिता, हे की नाही, जिथं तिथं आईचं नाव पहिल्यांदा घेतात. महाराज म्हणतात की अहो धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. पहिला शब्द आहे माता, माय आहे. महाराज जन्माला आल्यापासून ज्या भगवान परमात्म्याने ही सृष्टी निर्माण केली त्या भगवान परमात्म्याचे तुम्ही आम्ही सर्वजण लेकरं आहोत. जिने हा जीव दिला दान, तयाची करीन चिंतन, जगज्जीवन नारायण गायीन गुण तयाचे. महाराज म्हणतात ज्यानं ही संपूर्ण सृष्टी निर्माण केली त्या भगवंताचे तुम्ही आम्ही सर्वजण लेकरं आहोत. पण त्याच भगवान परमात्म्याला तुम्हा आम्हाला संगोपन करण्याकरता प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही. म्हणून प्रत्येक घरामध्ये त्या भगवान परमात्मा करेल, जे स्वतःच्या कुटुंबाचं भरण पोषण करेल, जी कुटुंबाची काळजी घेईल, अशी माता भगवान परमात्म्याने प्रत्येक घरामध्ये निर्माण केली. महाराज म्हणतात अशी माता ती नुसती जन्म देत नाही, तर ती सर्वस्व भार संपूर्ण परिवाराची, संपूर्ण सगळ्यांची काळजी घेणारी, जबाबदारी घेणारी जगात जर कोण असेल तर ती माता असते. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि त्याच पद्धतीनं आज या केसकर परिवारातील एक माता, एक आधार, एक प्रेममूर्ती असणारी माय सारजाबाई या आपल्या सर्वांना सोडून गेलेल्या आहेत. आज वर्ष पूर्ण होत आहे त्यांच्या निमित्ताने आणि ही कीर्तन सेवा आहे. ऐका मैबाप, शास्त्रकार सांगतात जशी युग संख्या 4 आहे, द्वापार युग आणि कलियुग, पण या तीनही युगांच्या पेक्षा जर कलियुगाचा विचार केला तर कलियुग सर्वात अवघड आणि अतिशय कठीण आहे. महाराज म्हणतात कलियुग फार अवघड आहे. कलियुगामधली थोरी अशी आहे की जगामध्ये गरीब लोकांना सन्मान कधी मिळणार नाही कलियुगामध्ये. कलियुग असं आहे, गरीबाला कुठं सन्मान मिळणार नाही आणि गरीबाच्या तोंडातून निघालेले सत्यवचन सुद्धा जगात खोटे ठरवले जातील आणि श्रीमंताच्या तोंडचे असत्य वचन खोटे जरी बोलले तर ते खरे मानले जातील. कारण कबीरजी सांगतात, कलियुग ऐसा आएगा, हंस दाना चुगेगा और कौवा मोती खाएगा. महाराज म्हणतात की कलियुगामध्ये मरावं तर सगळ्यांना लागणार आहे, इथं जगायला कुणी आलेलं नाही, जिवंत कुणी राहणार नाही. पण कलियुगातली थोरी अशी आहे, हे कलियुग असं आहे, कितीही या कलियुगामध्ये घर आहेत पण त्या घरामध्ये प्रेम नाही, माणसं आहेत पण माणसामध्ये प्रेम नाही. दिसतात लोक एकमेकांच्या जवळ पण एकमेकांच्या मध्ये नाती दृढ नाही. हे की नाही, पूर्वीच्या काळामध्ये पैसा कमी होता पण नाती दृढ होती. घरात माणसं घरभर होती, झोपडी होती हो, हे की नाही, झोपडी होती, पण झोपडीमध्ये सुद्धा माणसं गुण्या गोविंदाने राहत होते. आज बंगले मोठे झाले, घर लाखो करोडो रुपयांची घरं झाली, पण मन इतकी संकुचित वृत्तीची झाली, मन इतकी कमी विचाराची झाली. महाराज म्हणतात हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये कशाची गरज आहे महाराज? कलियुगामध्ये योग्य ज्ञानाची, योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. मग कोण शिकवतं हे ज्ञान? ऐका मैबाप, हे शिकवणारे संत आहेत. आज ज्ञानोबा आहेत. ती माता सांगते स्वतःच्या लेकरांना की अरे आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे प्रसंग तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहेत, अनेक प्रकारचं ज्ञान तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे, पण असं कमव, असं जीवन जग की त्या ज्ञानाने संपूर्ण जग तुला जिंकता येईल. विठ्ठल विठ्ठल. ती माता शिकवते लेकरांना की अरे फार मोठी श्रीमंती असेल पण तिथं माणुसकी नाही, फार मोठा पैसा असेल, धन असेल, दौलत असेल, पण हे धन दौलत काही तुझ्या कामाला यायचं नाही. जे शरीर घेऊन तू जन्माला आलेला आहेस ना, हे शरीर घेऊन तू संपूर्ण संपत्ती जमवा जमव करशील, पण हा देह असा आहे, हा देह नाशिवंत टिकणारा नाही, राहणारा नाही. अहो प्राणी पशु पक्षी मेले ना, कमीत कमी 2 दिवस त्यांचा वास येत नाही. पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण एक दिवस आंघोळ नका करू. माणसा इतका अपवित्र जगात दुसरा कुठलाही प्राणी, कुठलाच प्राणी नाही. आता दोन्ही बाजू आहेत, इतकं सांगायला वेळ नाही. पवित्रही आहे आणि अपवित्रही आहे. पवित्र कशाने होतो आणि अपवित्र कशाने होतो. पण महाराज म्हणतात ती माय लेकराला शिकवते, हा देह नाशवंत आहे, जाणार आहे. किती श्रीमंत असा, किती करोडपती असा, तुम्ही कितीही आणि या शरीरावर प्रक्रिया करा, पण तरी सुद्धा हा देह जाणार आहे. महाराज म्हणतात की अहो तो श्रीमंताचा असू द्या अथवा गरीबाचा असू द्या, एखाद्या मोठ्याचा असू द्या नाहीतर एखाद्या लहान्याचा असू द्या, अहो देवाचा असू द्या नाहीतर दानवाचा असू द्या, हा देह काय होणार आहे, जाणार आहे. महाराज म्हणतात अहो अगदी देवाच्या जवळचा जरी असला ना, एक दिवस झाला असं आणि भगवान परमात्म्याचे वाहन असणारे गरुड भगवान, आणि गरुडाची आई आजारी पडली. सतत 24 तास गरुड भगवान भगवान परमात्म्याच्या जवळ असायचे. देवाजवळ असल्यामुळं आणि सर्व सुख दुःख भगवंतांनी निवारण करायला पाहिजेत ना. गरुड भगवानाची आई आजारी पडल्यानंतर गरुड भगवानांनी भगवंताला आणि विनंती केली, देवा माझी आई आजारी आहे, मला आठवडाभर सुट्टी पाहिजे. भगवान परमात्मा म्हणाले ठीक आहे, आठवडाभर तुम्हाला सुट्टी. 8 दिवस होऊन गेले, थोडंसं बरं वाटू लागलं. बरं वाटू लागल्यानंतर आणि आईला विनंती करतायत गरुड भगवान की आई तुला थोडंसं बरं वाटतंय, असं कर, भगवंताला कुठेही जायचं असतं, मी इथं थांबलो तर देवाचं काम अडेल, आता तुला बरं वाटतंय ना. लेकराला स्वतःचं हित शिकवते, जे स्वतःच्या लेकराला स्वतःचं कल्याण शिकवते. महाराज म्हणतात की शिकवणारी आई जगामध्ये सर्वश्रेष्ठ ठरली. मग जगात हजारो उदाहरणं तुम्हाला देता येतील, हे की नाही. छत्रपती शहाजी राजांची माई आई है की नाही? महाराज म्हणतात आई होती, शिकवलं चांगलं म्हणून जगात नाव झालं, है की नाही? ती आई आई ही आई अनेक रूपांनी नटलेली असेल. ती बहीण असू शकते, ती मावशी असू शकते, ती पत्नी असू शकते, ती कोणत्याही नात्यांनी त्या लेकराशी, त्या आईशी जुडलेलं तिचं नातं ती श्रेष्ठ आहे. महाराज म्हणतात ती अशी आई आहे, जगाची आई असणारी. आणि जर याच्यातलं नाहीच कळालं तर संपूर्ण विश्वाची जी आई आहे त्या एका आईला हाक मारा, ये ग ये ग विठाबाई. आणि फळाच्या अपेक्षा करताना चांगल्या फळाची अपेक्षा करायची. अहो कधी कधी असं घडतं, चांगलं करून माणसाचं चांगलं होत नाही, वाईट कर्म करून कुणाचं चांगलं होईल का? स्वप्नात सुद्धा आणू नका महाराज. तुम्ही म्हणाल आम्ही कर्म केलं आणि आमच्या वाटेला ते भोगायला आलं, असं कसं होईल? ज्या वेळेस पितामह भीष्माचार्य शरपंजरी पडलेले होते आणि भगवान गोपाळकृष्ण भेटायला गेले, गोपाळकृष्णाला भेटायला गेल्यानंतर पितामह विचारताय, देवा असं काय घडलं माझ्याकडून की मला 6 महिने या शरपंजरी या बाणांच्या शय्येवर मला झोपावं लागलं. भगवान परमात्मा सांगतायत, कमीत कमी 10 जन्म तर नाही सांगू शकत, 10 जन्मामध्ये तू नाही काही चुकीचं कर्म केलं, नाही चुकीचं काही वागला, पण 10 जन्माच्या अगोदरचं एक कर्म असं होतं ज्या काळामध्ये तू राजा होता आणि चालता चालता उन्मत्त झालेला राजा शिकारीसाठी जंगलामधून फिरत असताना दिवसभर शिकार सापडली नाही म्हणून बाण हातामध्ये आहे, धनुष्य हातामध्ये आहे आणि चालता चालता रथाच्या पुढं एक सरडा आडवा आला. आडवा आलेला सरडा बाणाच्या टोकावर घेतला आणि पाठीमागच्या दिशेने फेकला, तो जाऊन आणि काट्याच्या फांदीवर पडला. हजारो काटे त्या सरड्याच्या शरीरामध्ये घुसले आणि त्या सरड्याने शाप दिला. 6 सेकंद सरडा त्या फांदीवर पडलेला, पण 6 महिने शरपंजरी पडावा लागला. भगवान परमात्मा सांगतायत, कुठल्या जन्मामध्ये तुम्ही कर्म केलं ते भोगायला आलं असं नाहीत म्हणत नाथ महाराज. नाथ महाराज म्हणतात तेच दुसरं काही नाही, तेच भोगायला येतं. तुमच्या लक्षात सुद्धा नसतं आपण हे कर्म केलेलं आहे. महाराज म्हणतात काही जरी केलं तरी ते भोगल्याशिवाय पर्याय नाही महाराज. जसं जिथं वाढलो, जिथं जन्माला आलो, जिथं संगोपन झालं, जिथं खाऊ पिऊ शिकलो, प्रेम इतकं अंतःकरणामध्ये असतं, त्याच मायबापाने माहेरी गेल्यानंतर त्यांनी म्हणा उठा आता सकाळचे 8 वाजले.
याला प्रेम म्हणतात. पण हे प्रेम एकदा का पाठीवरचा थाप टाकणारी माय निघून गेली ना, तुम्हाला कौतुकाची असेल, तुम्हाला ज्ञानाची असेल, तुम्हाला कर्तृत्वाची असेल, तुम्हाला पुढे जाण्याकरता शुभेच्छांची असेल, ही थाप ज्यावेळेस प्रेमाची पाठीवरची संपते ना, जगामध्ये माणसं तुम्हाला वाट लावायला बसलेली असतात, वाट पाहणारी माणसं निघून जातात. कधीतरी प्रसंग पहा, घरामधून निघाले ना माणूस, एखादा मुलगा सकाळी 7 वाजता घराच्या बाहेर पडतो आणि संध्याकाळी 8 वाजले तरी जर घरी परत आला नाही तर ती घरातील माय कासावीस होते. प्रत्येकाला विचारते, अरे बघ ना दादा कुठं आलाय, सकाळी गेलाय रे, संध्याकाळचे 8 वाजले तरी परत आला नाही, काय झालं, कुठं असेल, फोन तरी लावून विचार. क्षणाक्षणाला वाट पाहणारी आई असते, ती माय असते. माणसं भेटतात हो, तुम्हाला वाट लावणारे भेटतील, वाट पाहणारे भेटत नाही. महाराज म्हणतात अशी वाट पाहणारी आई आयुष्यामध्ये ज्यावेळेस आयुष्यातून निघून जाते, खऱ्या अर्थाने जसं म्हणतात डोंगराआड गेलेला सूर्य दुसऱ्या दिवशी उगवताना दिसतो, गेलेला क्षण आणि गेलेले मायबाप आयुष्यात परत दिसत नाही, परत भेटत नाहीत. म्हणून हे प्रेम कमवण्याकरता सद्भाग्य आहे जे मायबाप आणि ज्यांच्या सेवेकरता ज्यांचे मायबाप जिवंत आहेत. पण गेलेल्यांनी सुद्धा दुःख न परिवारातील त्यांची मुलं असतील, नातवंड असतील, परतवंड असतील, संपूर्ण भरलेला गोकुळासारखा परिवार. पण आज प्रत्येकाला असं वाटत असेल की आयुष्यामध्ये कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला, 9 महिने 9 दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझं लागले असता पटकन बांधून नेली, कशाला सोडून गेली या लाडक्याला, कोण वागविल तुझ्या बाळाला. ज्यांनी